नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आपण रोजच्या धावपळीत आरोग्याकडे फारसं लक्ष देत नाही, पण जर खराच आयुष्यभर निरोगी राहायचं असेल तर काही सवयी अशा आहेत ज्या दररोज केल्यास तुम्ही आजारी पडणारच नाही. चला तर मग जाणून घेऊया. आयुष्यात कधीच आजारी पडायचं नसेल तर ह्या एकवीस गोष्टी लक्षात ठेवा. एक, लवकर उठा. ब्रह्ममुहूर्ताचा महत्त्व. दररोज सूर्योदयाच्या आधी उठल्याने शरीरातील ऊर्जा वाढते, मन शांत राहतं आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. दोन, दररोज चालणे किंवा व्यायाम. किमान तीस मिनिटे चालणे, योगा, सूर्यनमस्कार किंवा हलका व्यायाम शरीराला तंदुरुस्त ठेवतो आणि तणाव कमी करतो. तीन, सकाळी ध्यान आणि प्राणायाम. श्वसनाच्या योग्य पद्धतीमुळे ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो आणि मेंदू ताजा राहतो. चार, नैसर्गिक आहार. जंक फूडला नकार. फळे, भाज्या, अंकुरलेले धान्य, घरचं शिजवलेलं अन्न यामध्येच आरोग्य दडलं आहे. पाच, दिवसाला पुरेसे पाणी प्या. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या. हे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढतं. सहा, रोज सूर्यप्रकाश घ्या. व्हिटॅमिन डी नैसर्गिकरित्या मिळतं. हाडं मजबूत राहतात आणि मूड सुधारतो. सात, पुरेशी झोप घ्या. रोज सात आठ तास झोपणे गरजेचं आहे. झोपेअभावी शरीर कमकुवत होतं. आठ, मीठ आणि साखरेचा वापर कमी करा. या दोन्ही गोष्टींचा अतिरेक हृदयविकार आणि मधुमेहाचा मुख्य कारण आहे.
नऊ, कॅफीन आणि अल्कोहोलला टाटा. कॉफी, कोल्ड ड्रिंक आणि मद्य यांचा अतिरेक टाळा. हे शरीरातील संतुलन बिघडवतात. दहा, शरीर शुद्धीकरण, डिटॉक्स करा. आठवड्यातून एक दिवस फळं किंवा हलकम अन्न खा. हे शरीरातील विषारी घटक दूर करतात. अकरा, नियमित आरोग्य तपासणी करा. वर्षातून किमान एकदा ब्लड टेस्ट, शुगर, बीपी तपासणी करून घ्या. बारा, सकारात्मक लोकांशी राहा. नकारात्मक विचार आरोग्यावर परिणाम करतात. आनंदी, प्रेरणादायी लोकांसोबत वेळ घालवा. तेरा, निसर्गाशी नातं ठेवा. रोज थोडा वेळ झाडांजवळ, हिरवाईत किंवा बागेत घालवा. तणाव कमी होतो. चौदा, मोबाईल आणि स्क्रीनपासून ब्रेक घ्या. रोज काही वेळ फोनपासून दूर राहा. डोळे, मेंदू आणि मन दोन्ही रिलॅक्स होतात. पंधरा, प्रेम आणि कृतज्ञता ठेवा. प्रत्येक दिवसासाठी आभार व्यक्त करा. मनातला आनंद शरीरात ऊर्जा निर्माण करतो. सोळा, नकारात्मक भावना सोडा. राग, मत्सर, द्वेष या भावना मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडतात. सतरा, घरचा जेवण करा, बाहेरचा अन्न टाळा. घरचा ताजा आणि शुद्ध अन्नच खरं आरोग्य देतं. अठरा, हिरव्या भाज्यांचा समावेश करा. पालक, मेथी, तांदुळा, कोथिंबीर हे रोगप्रतिकारशक्ती वाढतात. एकोणीस, शरीराची स्वच्छता आणि त्वचेची काळजी घ्या. दररोज अंघोळ, स्वच्छ कपडे आणि नैसर्गिक उटणे वापरा. वीस, काहीतरी नवीन शिका. नवं शिकणं मेंदूला सक्रिय ठेवतं, ताण कमी करतं आणि आनंद वाढवतं.
एकवीस. दिवसाचा शेवट शांतपणे करा. झोपण्याआधी ध्यान करा, दिवसातील चांगल्या गोष्टी आठवा आणि मन शांत ठेवा. तर मित्रांनो, या एकवीस सवयी अंगीकारल्यात तर तुम्ही फक्त निरोगीच नाही, तर आनंदी आणि यशस्वी जीवन जगाल. लक्षात ठेवा, आरोग्य हेच खरं धन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी हेल्थ टिप्ससाठी आमच्या सोबत रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.